सर्वांना खळखळून हसवणारे अभिनेते satishshah यांचे निधन झालेलं आहे. किडनी फेल झाल्यामुळे त्यांचा जीव गेलेला आहे. गेल्या काही दिवसातच बॉलिवूडमध्ये अनेक कलाकारांना आपण गमावलं आहे. पंकज धीरज, असरानी, पियुष पांडे आणि आता satishshah यांच्या निधनाच्या बातमीने सर्वांना धक्काच बसलेला आहे. satishshah यांचं नाव घेतलं की साराभाई वर्सेस साराभाई मालिका आठवते. यात त्यांनी रत्ना पाठक शहा
यांच्या पतीची.
इंद्रवर्धन ही भूमिका सर्वांना खूपच आवडलेली आणि लक्षात आहे. तसंच शाहरुख खानच्या
मै हू ना या चित्रपटातील.
ची प्रोफेसरची भूमिका खूप गाजली होती. काही दिवसांपूर्वीच पंकज धीरज यांच्या निधनाचं कळताच satishshah यांनी भावूक पोस्ट शेअर केलेली होती. या पोस्टमध्ये त्यांनी काय लिहिलेलं होतं ते बघा. satishshah हे ट्विटरवर सक्रिय होते. शम्मी कपूर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जुना फोटो शेअर केला होता. गोविंदाच्या सँडविच सिनेमातील हा फोटो होता. ते त्यांचं शेवटचं ट्विट होतं. तसंच काही दिवसांपूर्वी पंकज धीरज यांच्या निधनावरही त्यांनी शोक व्यक्त केलेला होता. satishshah यांनी एकोणीसशे बहात्तर साली डिझायनर मधु शहा यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. दोघांची एक भेट फिल्मफेअर अवॉर्डमध्ये झालेली होती. ते प्रेमात पडले आणि satishshah यांनी लगेच मधु यांना लग्नाची मागणी घातली होती. सुरुवातीला मधु यांनी नकार दिला होता. त्यामुळे satishshah निराश झाले होते. मात्र त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. त्यांनी पुन्हा प्रपोज केले आणि पुन्हा नकारच मिळाला. मग तिसऱ्या वेळेला मधु यांनी आईवडिलांची परवानगी घ्यायला सांगितली. मगच त्यांचे लग्न झाले. satishshah आणि मधु यांना मूल नव्हते. पतीच्या निधनानंतर मधु यांना मोठा धक्का बसलेला आहे. satishshah आपल्या विनोदी अभिनयासाठी लोकप्रिय होते. पंचवीस जून एकोणीसशे एकावन्नमध्ये त्यांचा जन्म झाला होता. पुण्यातील एफ टी आय आयमधून त्यांनी अभिनयाचं शिक्षण घेतलं होतं. ऐंशीच्या दशकापासूनच त्यांनी अभिनयाला सुरुवात केली होती. नसीरुद्दीन शाह यांच्या जाने दो यारो सिनेमात त्यांनी काम केलं होतं. ये जो है जिंदगी या मालिकेत त्यांनी पंचावन्न एपिसोड केलेले होते. पंचावन्न भूमिका केल्या होत्या. दोन हजार चार साली आलेली त्यांची साराभाई वर्सेस साराभाई ही मालिका खूप गाजलेली होती. त्यात त्यांनी इंद्रवर्धन साराभाई ही भूमिका केली होती. satishshah यांनी दोनशेपेक्षा अधिक सिनेमामध्ये काम केलं. हम साथ साथ है, कल हो ना हो, मै हूं ना, चलते चलते, mujhseshaadikarogi अशा अनेक सिनेमाचा समावेश आहे.